हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इथे ना मी सगळे काही कामं आवरून घेतले आणि आत्ता बनवायला घेतला आहे स्वयंपाक, कारण आज आहे रविवार आणि रविवारचा दिवस ना कामामध्ये कसा निघून जातो काही समजत नाही, कारण सुट्टीचा दिवसच तसा असतो, सगळेजण निवांत असते. आणि मग पटापट कामं मी क्लिनिंगचे करून घेतले, कारण रोज असं असते ना डब्याची गडबड, रोज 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 सकाळी स्वयंपाक करा, मग नंतर क्लिनिंग करा. तर आज म्हटलं चला उलटं करून बघावं कसं वाटते ते, पण छान वाटते असं पण. तसं तर होतेच एकदम मस्त पटापटा तसेही कामं होते, पण एखाद्या दिवशी ना आपल्यालाही थोडंसं निवांतपणा पाहिजे. आणि त्यातल्या त्यातनं रिधूला बरं नव्हतं, त्याच्यामुळे माझी जी झोप आहे ना ती व्यवस्थित झाली नव्हती, म्हणून आज सकाळी उठण्याला मी सुट्टीच दिली. जवळजवळ पावणे सात ते सातच्या दरम्यान मी उठली. आज साडेपाचलाच तशी उठली होती, कारण ना हे गेले होते, आज होती इथे मॅरेथॉन gadchiroli मध्ये, तर यांची ड्युटी होती म्हणून हे यांना जावंच लागलं. पण मी उठली नाही. तेवढ्यात ना रिधूचं खूप कणकण चालू होतं आणि मग कसते ना मुलांना काय तेवढ्या तब्येतीमध्ये आपणही उठलं आणि आपल्या मागे मुलं उठतात, मग तेवढ्या याच्यामध्ये त्यांनाही सांभाळत बसा, एक तर कामही होत नाही आणि मग मुलांचं पण व्यवस्थित झोप नाही. म्हणून म्हटलं जाऊ द्या, आज स्मितूचा टिफिन नाही आहे, आपणही रिलॅक्स होऊन जाते. तर मीही छान निवांत आज झोप घेतली खूप दिवसानंतर. आणि नंतर उठल्यानंतर ना पहिले सगळे काही क्लिनिंगचे कामं करून घेतले, कारण डब्बा नसला आणि स्मु स्मितूची ना स्कूल नसली की थोडंसं टेन्शन कमी असते, कारण ती जी गडबड असते ना ती नसतेच. आणि त्यातल्या त्यात मग असं जर रुटीन केलं ना तर यांची खूप गडबड होते. हे घरी आले जेवायसाठी, परत टिफिन म्हणजे स्वयंपाक न बनायचाच होता. स्वयंपाक जेव्हा आटपत आला तेव्हा परत यांना जावं लागलं, असं झालं होतं. म्हणून ना मला तेच रुटीन खूप छान आवडते, पण असो एखाद्या दिवशी असंही करून बघावं लागते. तर इथे बनवायला घेतलेलं आहे मी पालक पनीर. तर सिम्पलशी फोडणी दिली आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकली, दोन ते तीन जे तेजपान असते ना ते टाकले, कांदा आणि टमाटर जे भाजून घेतलं होतं ते टाकलं पेस्ट करून. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे, कारण मी हा जो रेडीमेडवाला मसाला असतो ना पनीरच्या भाजीमध्ये यूज करतो किंवा चिकनच्या वगैरे भाजीमध्ये यूज करतो, तो मी याच्यामध्ये ॲड केला. त्याने ग्रेव्हीला जो कलर आणि कन्सिस्टन्सी म्हणते ना ते खूप छान येते. या स्टेजलाच मी मीठ टाकून दिलं आहे, वरून टाकत नाही. आणि या मसाल्यानं ना छान असं तेल सुटतपर्यंत मी झाकून ठेवते. झाकून जर शिजवलं ना खूप छान त्याला तेल सुटते. तोपर्यंत जे काही आजूबाजूला तेलाचे छितडे उडलेले असते ते मी पुसून घेतले, कारण ना वरच्या वर पुसून घेतलं की खूप छान ओटा आपला दिसतो आणि आपल्यालाही करायला ओके असते. आणि क्लिनिंगचे कामं आधी करून घेतले, त्याच्यामुळे मी ओटा ना थोडासा जपून वापरते, जेणेकरून मला आणखी क्लिनिंग करावं लागणार नाही ओट्याची खास करून. तर ना आता याच्यामध्ये पालकची पेस्टसुद्धा टाकली, छान अजून झाकून त्याला तेल सुटतपर्यंत ठेवून दिलं. बघू शकता जेवढी पालकची पेस्ट त्याच्यामध्ये मुरन ना तेवढा त्याला कलर खूप छान येतो. पनीर ना मुलांना भूक लागली होती, त्याच्यामुळे याच्यातलं अर्धं जे पनीर आहे ना तळलेलं ते मुलांना खाऊ घातलं आणि आता होतं तेवढं मी याच्यामध्ये ॲड करून टाकलं. आणि नंतर ना थोडं थोडं करून पाणी टाकत असते मी. मसाल्याच्या ज्याही भाज्या बनवते त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकते, एकदम खूप असं ओतत नाही, कारण ना थोडं थोडं करून पाणी टाकलं भाजीलाही छान चव येते आणि जे भाजीची ग्रेव्ही असते ना तीही छान होते. ते तिकडे शिजत आहे, इकडे तोपर्यंत कणिक मळून घेतली होती, कारण कणिक थोडीशी मुरली ना तर पोळ्या एकदम नरम होतात आणि करावंसवं पण वाटते. आणि लगेचच कणिक भिजवली आणि पोळ्या टाकायला बसलं ना तेवढ्या पोळ्या करण्यात इंटरेस्ट राहत नाही. तर इथे ना लागल्या हाताने मी भात पण बनवून घेतला. स्मितू आला, मम्मी भाजी झाली का विचारायला, त्याच्यामुळे ना आज मी पटकन पहिले भाजी बनवली. आता एक पोळी टाकली की त्याला देऊन देते, कारण ऑलमोस्ट भाजी ही होत आली, फक्त वरून सांबार टाकायचा आहे. तर तेलाने छान आता त्याला चोळून घेते कणकीला. आणि यांचं पण चालू होतं, आता हे पण निघतील ड्युटीवर जाण्यासाठी. असा गोंधळ असतो ना सुट्टीचा दिवस म्हटलं की आई स्मितूला सुट्टी असली की अहोंना सुट्टी नसते. आज ते घरी आहेत सोमवार असून, पण काल नव्हते.
बरं कुठे गेले पप्पा? इथे सांग कॅमेरा. पप्पा गेले. बोलो. पप्पा या म्हण. पप्पा या म्हण ना. माशी
पप्पा
या. मम्मी मम्मी म्हणून दाखव आता.
पप्पा
<laughs> मम्मी म्हणून दाखव. मम्मी
पप्पा
मम्मी.
तर ना मी सुरुवातीलाच सांगितलं की आज माझा गोंधळ हा असा झाला होता. अहो जेवायला घरी आले आणि त्यांना थोड्या वेळाने जायचं होतं, तोपर्यंत स्वयंपाक आटपत आला आणि ते गेले. म्हणूनच रिधू माझ्याजवळ आला आणि सांगत होता पप्पा गेले. तर थोड्याच वेळात येणार आहे ते परत. दहा ते वीस मिनटासाठी त्यांना होतं, म्हणजेच ते असते ना त्यांना हेलिपॅडवर जाणे, व्ही I पीला घेणे आणि त्यांच्या बंगल्यावर नेऊन सोडणे, एवढंच काम होतं आजचं. तर तोपर्यंत तुम्ही बघितली भाजी झाली, सगळा काही स्वयंपाक आटोपला आणि आताही ते यायचेच होते. तर म्हटलं चला ओटानं लागल्या हाताने ओल्याच कपड्याने पुसायचा होता. पाच मिनटाचं काम असते, पाचही मिनटं लागत नाही, पटकन करून घेते. जेवल्यावर आणखी कंटाळा येतो, तर यायचेच होते म्हणून म्हटलं चला पटकन पुसून घेते, नाही तर देवपूजा मी आधी करणार होती.
कारण ना आजचा दिवसच तसा उलट सुलट उगवला. एक दिवस जर आपण म्हटलं निवांत करायचं तर दुपारपर्यंत ना आपली सगळी वाट लागून जाते. कारण मुलांना सांभाळत सांभाळत ना कामं ते तेवढेच असते आणि वेळ तो तेवढा जातोच. जेवढा वेळ लागणार ना, आपण सकाळी उठून बरोबर एवढ्या सकाळी उठतो तरी अकरा ते बारा हे वाजतात म्हटल्यावर सुट्टीच्या दिवशी एवढा तर वेळ होतेच. मग आता वाजलेले होते बरोबर बाराही क्रॉस झाले होते, पण मी देवपूजा केल्याशिवाय जेवण मला व्यवस्थित वाटत नाही. कुणी म्हणते आता बारानंतर पूजा नाही करायची, पण मी करून घेतली, कारण पूजा जर नाही केली ना तर मग तेवढं व्यवस्थित वाटत नाही. आणि आज संडे असून आजचा बेत तुम्हाला पालक पनीरचा याच्यासाठी दिसला की आमच्या गावाला ना सप्ताह आहे आणि आम्ही गावाला जाणार, त्याच्यासाठी ना आज भाजीपाला थोडासा कमी बोलवला. तर म्हटलं कांदे जर स्वस्त वगैरे असेल तर कांदे जास्त घेऊन याल. ज्या वेळेस ना मी म्हणजे असं कमी जास्त भाजीपाला आणायचा असला त्यावेळेस लसूण कांदे हे जे स्टोरेजवाला आयटम असते ना, जे की आठ पंधरा दिवस चालते, त्या गोष्टी मी जास्त बोलवते, जेणेकरून आपला जो बजेट आहे तो कधीच घसरत नाही. आणि तुम्हाला तुम्हाला लक्षात आलं असेल की माझे जे व्हिडिओ बघून माझं प्रत्येक गोष्ट ही नियोजनबद्ध असते आणि प्रत्येक गोष्ट मी बजेटमध्ये करते, तेव्हाच कुठं आमची खूप सारी प्रगती होत आहे. तर असो, इथे माझं सगळं काही भाजीपाला लावून घेतला आहे. याच्यावर मी खूप सारे व्लॉग बनवले, म्हणून तुम्हालाही बोर नको व्हायला म्हणून फक्त एवढंच शूट केलं. तर भाजीपाला सगळा निवडून टाकला, फक्त भेंड्या कट करायच्या आहे उद्याच्या भाजीसाठी. आता इथे सगळं काही उचलून घेतलं आणि ना वाटाण्याच्या शेंगा छान फ्रेश फ्रेश होत्या. म्हटलं दाणे भाजीत खाऊन खाऊन आणि मसाले भात खाऊन ना खूप बोर झालं होतं. तर सकाळचं थोडंसं शिल्लक होतं, तर म्हटलं हे थोडंसं फ्राय करते, हे खाल्लं की मग बाकी सकाळचं असते ना तेच होऊन जाणार, कारण उशीर झाला होता आज सकाळच्या जेवणाला. तर ह्या गोष्टी अशा थोड्याशा चटकमटक केल्या की तेवढं सपादून जाते, म्हणून मग इथे फ्राय केल्या होत्या शेंगा आणि त्याही शिजत होत्या. तर सिंपल प्रकारे मी फ्राय केल्या होत्या. थोडंसं एक ते दोन चम्मच तेल टाकलं, जे आपण पोहे खायचा चम्मच असते ना त्यांनी, त्याच्यामध्ये जिऱ्याचा तडका दिला, तिखट आणि हळद मीठ एवढंच.
तर आजचा रुटीन जे आहे ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरी ना खूप गोंधळ असतो, कसं बोलायचं कॅमेऱ्यात काही समजत नाही, सुचत नाही. बघा बोलत आहे तिकडे व्हॉइस ओव्हर बॅकग्राऊंड जो साऊंड म्हणतो ना तो येत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.